28 जुलै या दिवशी महंत रामगिरीजी महाराज हे श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथून हेलिकॉप्टरनं निघून लासूरगाव येथील मराठवाड्याची कुलस्वामिनी दाक्षायणी देवीच्या मंदिरावर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करून लासूर स्टेशन येथील गणपती मंदिरावर पुष्पवृष्टी करणार आहेत. तदनंतर गवळी शिवरा येथील महारुद्र हनुमान मंदिरावर पुष्पवृष्टी करून सप्ताहस्थळी आगमन करणार आहेत. या सप्ताहाला लागणारी 800 ते 850 एकर जमीन सपाटीकरण केली असून 250 एकर जागेवर वाहनांची पार्किंग व्यवस्था केली आहे. 16 ते 20 एकर जागा हॉटेलसाठी राखीव केली आहे. वारकऱ्यांसाठी स्वतंत्र भव्य मंडपाची व्यवस्था केली असून बाहेरगावच्या भाविकांसाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दररोज भोजनाची विनामूल्य व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस विभागामार्फत औरंगाबाद ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक आरती सिंह व पोलीस उपअधीक्षक उज्ज्वला वनकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील लांजेवार व सिल्लेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे हेही वाहतुकीची अडचण होऊ नये म्हणून आणि सप्ताह मुंबई नागपूर एक्सप्रेस रोडवर असल्याकारणानं या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्याचा आदेश जारी करण्यात आलाय. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्नही मिटलाय. तसेच कायदा व शांततेचा भंग होऊ नये म्हणून कडेकोट बंदोबस्त करण्यात येणार आहे. सप्ताह ठिकाण हे लासूर स्टेशन पासून जवळच असल्यानं रेल्वेनं देखील भाविक येऊ शकतील. त्यामुळे 20 ते 25 लाख भाविक येण्याची दाट शक्यता सप्ताह समितीनं वर्तवली आहे. त्यामुळे यावर्षी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सप्ताहाची नोंद होणार यात शंकाच नाही, असा अंदाज भाविक सांगत आहेत.
28 तारखेपासून हा अखंड हरिनाम सप्ताह सरलाबेटचे गंगागिरी महाराज यांच्या नावाने या ठिकाणी सुरू होत आहे. 650 एकरचा हा परिसर असून याच्यात सुमारे 450 एकर क्षेत्रावर माणसाचा वावर राहणार आहे. 250 एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. भजनी मंडपाचं काम जवळजवळ पूर्णत्वाकडे पोहोचलेलं आहे आणि महाराजाच्या कुटीचं कामसुद्धा पूर्णच झालेलं आहे जवळजवळ. फक्त किरकोळ थोडंसं शेवटचा हात फिरवणं बाकी आहे. स्वयंपाकगृहाचं काम पूर्ण झालेलं आहे. बुंदी वाळवण्याची मशिनरी वगैरे बाहेरून आणून त्याचे फिटिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. परिसरातील बऱ्याच गावांनी सुमारे 100 ट्रॅक्टरच्या आसपास सरपण हे विनामूल्य पोस्ट केलेलं आहे. इथं या साईटवरती उपलब्ध झालेलं आहे आणि साधारणतः दररोज 300-400 मुलं शाळेतले येऊन वाढण्याच्या कामासाठी मदत करणार आहे. तसंच परिसरातील बरीचशी मंडळी स्वयंसेवक आहे की जे स्वतःहून या ठिकाणी येऊन सुमारे 500-700 स्वयंसेवक हे दररोज सप्ताहाच्या ठिकाणी येऊन इथं श्रमदान करणार आहेत. गवळीशिरा या गवळी शिरा ह्या गावचे बरेच महिला स्वयंसेवकही काम करत आहे आणि त्या परिसरातले साधारणतः 4000 महिला या एका ड्रेस कोडमध्ये आपल्याला इथं मदत करताना दिसणार आहे.
गृह महाराष्ट्राला जय हरी. 170वा सप्ताह सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा 28 तारखेपासून सुरू होतोय. या सप्ताहाची विशेषता म्हणजे इथं पर डे 1.25 लाख लिटरची आमटी होते आणि 350 ते 450 क्विंटलच्या मटकी या ठिकाणी 1800 गावातून गोळा होतो. इथं आमटीचा प्रत्यक्ष प्रसाद सुरू होतो आणि तो प्रसाद इथं समितीनं नेमलेल्या 25,000 स्वयंसेवकाच्या माध्यमातून तो शिस्तीनं वाढला जातो आणि ग्राउंड लेवलवर स्वच्छता आणि या बारीक सारीक गोष्टी अशा पद्धतीनं समितीचं नियोजन आहे की जेणेकरून हा 170वा सप्ताह सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा गिनीज बुकामध्ये त्याची नोंद व्हावी आणि त्या पद्धतीनं हा प्रयत्न करून यशस्वी करण्याचा संपूर्ण मनोदय असून गंगापूर तालुका समिती आणि संपूर्ण गाव त्या पद्धतीनं कार्यरत आहेत. गेली 3 महिन्यापासून ग्राउंड लेवलवर चांगल्या रीतीनं, जेणेकरून 25 लाख लोकांची व्यवस्था सुव्यवस्थित, कायदा सुव्यवस्था पुन्हा ग्राउंड लेवलची.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा जो विश्वविक्रमाकडे वाटचाल करणारा सप्ताह आहे तो यावर्षी लासूर गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथून जवळच असलेल्या हाकेच्या अंतरावर असलेल्या आरापूर गवळी शिवारात आहे. कमीत कमी 800 ते 850 एकर जमीन ही सप्ताह कमिटीने सप्ताहासाठी नियोजित केलेली आहे. या 850 जमिनीपैकी 250 ते 300 एकर जमीन ही जी जमीन आहे ही पार्किंगसाठी राखीव ठेवलेली आहे आणि राखीव ते 250 एकर ठेवल्यानंतर 16 एकर ही निवासी जे व्यापारी गाळेधारक त्यांच्यासाठी राखीव ठेवलेले आहे आणि कमीत कमी 650 ते 600 एकर जमीन ही निव्वळ सप्ताहासाठी राखीव केली आहे. आणि ह्या सप्ताहाचे विश्वविक्रमाकडे वाटचाल करण्यासाठी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होण्यासाठी सप्ताह कमिटी भरपूर जोरदार प्रमाणात असं प्रयत्न करत आहे. या सप्ताहाची यावर्षी निश्चितच गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होईल यात शंका नाही, कारण हे भव्य दिव्य असं काम सप्ताह. त्याचप्रमाणे या अखंड हरिनाम सप्ताहाप्रमाणेच शेतकऱ्यांना आधुनिक शेतीची ओढ लागावी आणि शेतीविषयी आणखी प्रगत जे तंत्रज्ञान सध्या चालू आहे त्या तंत्रज्ञानाची माहिती भेटावी म्हणून सप्ताहाबरोबरच ह्या ठिकाणी भव्य अशा प्रमाणात कृषी प्रदर्शन सप्ताह कमिटीने आयोजित केले आहे. यामुळे सप्ताह कमिटीचे मानावे तेवढे आभार कमीच पडतील, कारण अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे एक धार्मिक कार्यक्रमाला शेतकऱ्यांना चांगली आधुनिक शेतीची माहिती भेटावी, त्यामुळे भव्य असे कृषी प्रदर्शन शासन स्तरावर न करता कमीत कमी धार्मिक कार्यक्रमाला शासकीय कामाची काही कुठल्याही प्रकारची मदत न घेता जे भव्य असे कृषी प्रदर्शन होत आहे या कृषी प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना आधुनिक जी शेतीची माहिती आहे ती भेटू शकते आणि जे आधुनिक यंत्र उपकरणं आले आहेत या ठिकाणी पुणे, मुंबई या भरपूर ठिकाणच्या कंपन्या या इथे कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या कंपन्यामार्फत कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात माहिती देण्यात येणार आहे.
प्रतिनिधी गुलाब वाघ, NTV news Marathi, Gangapur, Aurangabad.